<involved> in <language> जे लोक आरक्षण कशासाठी ते समजतात त्या कोणाशीही माझी बोलण्याची तयारी आहे छगन भुजबळ महाराष्ट्राला संत परंपरेचा वारसा खूप मोठा आहे जे जे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत त्यांना मी प्रणाम करतो महाराष्ट्राने तात्कालिक अशी अनेक वादळं पाहिली आहेत जे लोक आरक्षण कशासाठी ते समजतात कायदा समजतात त्या कोणाशीही माझी बोलण्याची तयारी आहे आता निवडणुकांमध्ये एकमेकांवर हल्ले होणार आहेत कोणीही घर वापसी करणार नाही सगळे अजित पवार यांच्या सोबत आहेत काही कामासाठी जावं लागतं मीही शरद पवार यांच्याकडे गेलो होतो का बोलू काय बोलायचं बोला आज विषय आहे महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अस्थिर आहे महाराष्ट्र ज्या आहे त्याला काय कसं बघता तुम्ही कसं स्थिर होऊ शकेल असं आहे की ठीक आहे ही अशी जे आहे तात्कालिक वादळ जे आहेत महाराष्ट्राने अनेक पाहिलेले आहे पण ह्या महाराष्ट्राला या संत परंपरेचा वारसा आहे आणि तो फार मोठा आहे संत ज्ञानेश्वरांपासून तथापर्यंत आठशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी तर संत शिरोमणी सावता महाराज हे प्रथम म्हणून त्यांना प्रथम संत म्हणून संत शिरोमणी म्हटले आणि इथे अरणना त्यांची जी संजीवनी समाधी प्रत्यक्ष ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज आणि इतर सगळे संत हजर होते या सगळ्यांनी हाच आपल्याला उपदेश केलेला आहे विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ महात्मा ज्योतिराव फुलाने तेच सांगितलं धर्मभेद राज्य मानवान असावे सत्याने वर्षावे ईशासाठी हे हळूहळू जे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये ही संत परंपरा त्यांनी सांगितलेली ही वचनं खोलवर गेलेली आहेत त्यामुळे तात्कालिक वादळ उठतात आणि शांत होते काळजी करायचं कारण नाही आणि सर्व राजकीय पक्ष जे आहेत कुणालाही वाटत नाही की वादळ निर्माण व्हावी सर्व राजकीय पक्ष त्यासाठी प्रयत्न साहेब आज, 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 आज थेटपणे फडणवीसांनी सांग म्हटलं की ते कुठं तर शरद पवारांना आठवला मारला नाही पवार साहेब त्यांना सुद्धा मी स्वतःच गेलो त्यांच्या घरी त्यांना विनंती केली त्यांच्याकडे काय मी काही का बाकी काय दुसरंच काय मागितलंच नाही मी त्यांना सुरुवातीलाच झालं मी काही मंत्री म्हणून नाही आमदार म्हणून नाही नेता म्हणून नाही मी एक सामान्य नागरिक ओबीसीचा सा कार्यकर्ता म्हणून आलो की गावागावातून जर डोके फुटत असतील काय तर हे दृश्य तुम्ही पाहू शकणार नाही आम्ही पाहू शकणार नाही म्हणून सगळ्यांनी जे आहेत एकत्रित सगळ्यांनी येऊन जे आहे याच्यातून जा मार्ग काढा शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा आणि त्याप्रमाणे ते प्रयत्न करत आहात आणि आम्ही तर शिंदे असतील एकनाथराव शिंदे असतील फडणवीस दादा आम्ही ते सगळे म्हणतोच आहे की शांतता प्रतापमान तर मला काय माहिती ते त्यांना विचारा जे भेटले त्यांना विचारायोग मला त्याची काही कल्पना नाही आहे मी तुम्हाला अगोदर सांगतो की सात आठ दहा दिवसात काय जे जे काही झालं आहे त्याची काही मला माहितीसुद्धा नाही कारण मी देशाच्या बाहेर होतो काय अर्धा दिवस सत्ताधारी सत्ताधारी भाजपचे आमदार सत्ताधारी भाजपचे आमदार आमदार सत्ताधारी भाजपचे जे आहेत ते जनंगे पाटलांना भेटून म्हणतायत की सरकारमध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाची भूमिका मांडताना कुठेतरी आणि विरोधक फायदा आहेत ठीक आहे पुढे आणि देवेंद्र फडणवीस यांची मिळण्यासाठी असं ठीक आहे की मी या क्षणाला कुणालाही कुणावर टीका करू इच्छित नाही प्रत्येकजण जो आहे हे शक्यतो शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि जो जो ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्या सगळ्यांना माझा मी प्रणाम करतो जे लोक जे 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 लोक समजतात हा विषय समजतात आरक्षण कशासाठी ते समजतात कायदा कानून समजतात

ते आता मी सांगितलं ना बघा पुढे अजित पवार गटाचे माडे आमदार माडेराव शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली सत्र सुरू झाले आपण कस कोणीही घर वापसी करणार नाही सगळे दादा बरोबरच राहणार परंतु हे पहिल्या पहिले संबंध आहेत पवार साहेबांबरोबर ते आदरणीय नेते म्हणून आम्ही सगळे त्यांना मानतो आणि मी सुद्धा सज्ज घरी गेलो होतो त्याच्या याचा अर्थ काय मी काय घरवापशी नाही केली काही कामासाठी याच्यासाठी लोक जातात आणि स्वतः साहेब सुद्धा सर्व पक्षाचे कुणाचंही काही काम असलं तरी ते काम घेऊन पर दिल्लीपर्यंत पळत जात असतात त्यामुळे तसा काही विचार करण्याची